पाणी पिरे तेनो.
नमस्कार, अ, मी सागर राठोड. गेल्या पाच वर्षापासून दयानंद मा महाविद्यालय आणि कुमठानाका करणे व कर्णिकनगर या ठिकाणी, या तीन ठिकाणी आपण अ, स्केटिंगचे अ, स्केटिंग स्केटिंगच्या माध्यमातून मुलं आपण घडवत आहे. आणि याचा अ, वाटा फार मोठा आहे की दयानंद महाविद्यालयाने मुलांसाठी प्लॅटफॉर्म अ, चालू करून दिला. आणि अ, जे अ, स्टेटला, नॅशनलला जे ग्राउंड लागतं ते सोलापुरात नाही आहे. जे सोलापुरात ग्राउंड नसतानासुद्धा आपले मुलं अ, स्टेट आणि नॅशनलपर्यंत जाऊ शकतात. भविष्यात जर ग्राउंड जरी झालं, रिंग रिंग जर आपल्या सोलापुरात जर झालं तर भविष्यात शंभर टक्के आपली मुलं इंटरनॅशनलपर्यंत आपण आपली मुलं जातील. मी अ, जे अ, राजकीय आता अ, राजकीय घडामोडी चालू आहे, मी राजकारणांना, नेत्यांना मी स सांगत आहे, सरकार कुठलं पण येऊ द्या, पण तुम्ही अ, खेळाडूंचा विचार करा, खेळाचा विचार करा आणि येणाऱ्या काळात तुम्ही आपल्या मुलांसाठी स्केटिंग ग्राउंड बांधून द्या. याची आम्ही सर्व अ, माझ्याकडून आणि आमच्या सर्व पॅरेंट्सकडून तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
चौतीसाव्या आमे क्लब विरार येथे चौतीसाव्या राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धा झाल्या आणि त्यातून सोलापूरच्या दोन चिमुकल्यांना एकाला गोल्ड मिळाला आणि एकाला गोल्ड आणि ब्रॉन्झ मिळालेला आहे. त्यात विराज अरकाल जो आहे फाय टू सेवनमध्ये गोल्ड प्लस ब्रॉन्झ मेडल मिळवून नॅशनल लेवलला सिलेक्ट झाला. त्याच पद्धतीनं फाय टू सेवनमध्ये वन लॅप रेसमध्ये सर्वेश झिनगे हा गोल्ड मिळवून नॅशनलला सिलेक्ट झाला. म्हणजे इतिहासातली पहिली घटना आहे की सोलापूरचे दोन विद्यार्थी, दोन चिमुकले नॅशनलला सिलेक्ट झाले. यामागे सगळ्यात जास्त कष्ट जे आहे ते विनर्स स्केटिंग फाउंडेशन जे आहे त्यात सम्यक मोहोळकर सर असतील आणि सागर सर असतील, सागर राठोड सर आणि अजून वासू सर असतील आणि सिद्धू सर, या चौघांचं मेहनत असेल आणि पूर्ण विनर्स फाउंडेशनची टीम जी आहे ही तीन ते चार वेळा प्रॅक्टिस घेत होते. सकाळी मॉर्निंग, त्याच्यानंतरनं पाच ते सहा, परत सहा ते सात, जवळपास तीन ते चार वेळा प्रॅक्टिस. सर इवन दिवाळीला पण गावाला न जाता इथंच सेलिब्रेशन त्यांनी केले ग्राउंडवरती मुलांसोबत. तर एवढं कष्ट जे सरांनी घेतलेले आहेत सागर राठोड सरांनी, त्याचंच फलित म्हणून जे राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धा झाली विरार येथे, आपल्या सोलापूरमध्ये स्केटिंगचं ग्राउंड नाही हे नसतानासुद्धा आपले मुलं जे आहेत ते चांगलं यश तिथं मिळवलेले आहेत. जर ग्राउंड वगैरे अवेलेबल झालं सोलापुरात, त्यासाठी आमदार खासदार आता सगळे प्रचार वगैरे त्यात लागलेले आहेत. पण त्याचं जे आहे सोलापुरात एकही ग्राउंड नाही, ना स्केटिंगला नाही ना रनिंगला नाही, कुठल्याच स्पोर्ट्सकडं आमदार खासदारांचं लक्ष नाही. सध्या फक्त आमदार खासदार खासदारांचं लक्ष कशासाठी आहे? फक्त इलेक्शन आणि त्याच्यानंतर निवडून आल्यावर परत ते चार पाच वर्ष फिरकत नाहीत. मी कुठल्याही पक्षाला सपोर्ट करत नाही, पण मुलांसाठी सगळ्या आमदार आणि खासदारांना एवढं विनंती आहे की आपले जे सोलापूरचे मुलं आहेत त्यांच्यासाठी ॲटलिस्ट ग्राउंडची तरी व्यवस्था करा.
ग्राउंडची कुठलीच व्यवस्था नाही, ना स्केटिंगची नाही ना रनिंगची, कुठलेच ग्राउंड्स वगैरे अवेलेबल नाहीत. ते जर प्लॅटफॉर्म मुलांना मुलांना मिळालं ग्राउंडचं तर आपले मुलं अजून चमकतील. पुणे मुंबईच्या कम्पेअरमध्ये आपले मुलं तिथं ग्राउंडमुळं थोडं मागे पडतात. आपले कोचचे कष्ट भरपूर आहेत, बाकी सगळे आपले मुलांचे पण कष्ट भरपूर आहेत. फक्त काही जे बेसिक गोष्टी आहेत त्याच्यामुळं आपले मुलं थोडं कमी पडतात. त्यामुळे त्या जर गोष्टी पुरवल्या तर आपले मुलं इंटरनॅशनल लेवलला पण जाऊ शकतात. नॅशनलला तर इझिली जातीलच, पण इंटरनॅशनलला पण चमकतील. Thank you.